पुण्यात भविष्यातील शेती या विषयावरील दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय संमेलनाला आजपासून सुरुवात झाली. महात्मा फुले कृषी विद्यापीठातल्या राष्ट्रीय कृषी उच्च शिक्षण प्रकल्पाअंतर्गत या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या संमेलनात आधुनिक कृषी तंत्रज्ञान या विषयावर आंतरराष्ट्रीय परिषद तसंच कृषीमध्ये ड्रोनचा वापर, कृत्रिम बुद्धिमत्ता, कृषीमध्ये यंत्रमानवाचा उपयोग, I O टीचा वापर या विषयांवर परिसंवाद होणार आहेत. विद्यार्थी, शास्त्रज्ञ, शेतकरी, नवोद्योजक यांना आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख करून देणं, जगात सुरू असलेले तंत्रज्ञानातील बदल अवगत करून देणं, नवीन तंत्रज्ञानाचा कार्यक्षम वापर, शेतीत होत असलेल्या वेगवान तंत्रज्ञान बदलामधील धोरण, पर्यावरणपूरक तंत्रज्ञानाची ओळख करून देणं हा या संमेलनाचा उद्देश आहे. संमेलनात विद्यार्थी, शास्त्रज्ञ, प्राध्यापक, उद्योजक, नवोद्योजक सहभागी झाले आहेत. संमेलनाच्या आज पहिल्या दिवशी ऑक्सफर्ड विद्यापीठाचे अजित जावकर यांनी ए आयचा शेतीमध्ये वापर कशा पद्धतीनं करता येईल याबद्दल सादरीकरण केलं. उद्यापर्यंत हे संमेलन सुरू राहणार आहे.